शपथविधीला विरोधक हजेरी लावणार का याकडे आता सर्वांचं लक्ष आहे. शरद पवार, उद्धव ठाकरे, राज ठाकरे, प्रकाश आंबेडकर यांनाही निमंत्रण देण्यात आलेलं आहे. तर आज विरोधक हजेरी लावतील का याकडे विशेष लक्ष असेल. शरद पवार, उद्धव ठाकरे, राज ठाकरे, प्रकाश आंबेडकर यांना आजच्या शपथविधीचा आज जो शपथविधी सोहळा होणार आहे तसं निमंत्रण देण्यात आलेलं आहे. मात्र ते हजर राहणार का याकडे सर्वांचं लक्ष आहे.
पण माझ्यातर्फे विनंती राहील उद्धवजींना, शरद पवार साहेबांना, राज ठाकरे साहेबांना, माननीय काँग्रेसच्या सर्व नेत्यांना, नाना पटोलेजी असतील, काँग्रेस पक्षाचे सर्व नेते आहेत, ज्यांना ज्यांना निमंत्रण गेलं आहे, विरोधी पक्षाचे आमदार आहेत. शेवटी सरकार आल्यावर कोणी विरोधी पक्षाचा नेता असेल त्यालाही सरकारमधून जास्तीत जास्त सांगितलेले कामं करून दिले पाहिजे. विकास हा सर्वाकरताच असला पाहिजे. विकास हा काही एका पक्षाकरता, सत्ताधारी पक्षाकरता आणि विरोधी पक्षाकरता नाही आहे. असं नसतं. सरकार बनल्यावर सर्वांनीच विकासाच्या मुख्यधारेत आलं पाहिजे, सर्वांनीच शपथविधी करता आलं पाहिजे. हे काही पक्षाचं नाही, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांची शपथविधी आहे. पण माझ्यातर्फे विनंती राहील उद्धवजींना, शरद पवार साहेबांना, राज ठाकरे साहेबांना, माननीय काँग्रेसच्या सर्व नेत्यांना, नाना पटोलेजी असतील, काँग्रेस पक्षाचे सर्व नेते आहेत, ज्यांना ज्यांना निमंत्रण गेलं आहे, विरोधी पक्षाचे आमदार आहेत. शेवटी सरकार आल्यावर कोणी विरोधी पक्षाचा नेता असेल त्यालाही सरकारमधून जास्तीत जास्त सांगितलेले कामं करून दिले पाहिजे. विकास हा सर्वाकरताच असला पाहिजे. विकास हा काही एका पक्षाकरता, सत्ताधारी पक्षाकरता आणि विरोधी पक्षाकरता नाही आहे. असं नसतं. सरकार बनल्यावर सर्वांनीच विकासाच्या मुख्यधारेत आलं पाहिजे, सर्वांनीच शपथविधी करता आलं पाहिजे. हे काही पक्षाचं नाही, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांची शपथविधी आहे.
चंद्रशेखर बावनकुळे यांची प्रतिक्रिया आपण ऐकलेली आहे. उद्धव ठाकरे, राज ठाकरे आणि सोबत शरद पवार आणि नाना पटोले, प्रकाश आंबेडकर यांना निमंत्रण देण्यात आलेलं आहे.